पूर्वीच्या काळात प्रत्येक जोडप्याला आपल्या कुटुंबाला वंशाचा दिवा असावा असं वाटत होतं. यामुळेच मुलासाठी अट्टहास केला जात असे. काही कुटुंबांमध्ये तर मुलाला जन्म होईपर्यंत मुलींची अक्षरशः रांगच लागत होती. पण मोठा झाल्यानंतर मुलगा आपलं कर्तव्य पार पाडेलच याची हमी मात्र नव्हतीच. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. मात्र मध्य प्रदेशातील एका घटनेने मुली देखील मुलांप्रमाणे कर्तव्य निभावू शकतात हे दाखवून दिलं आहे. सागर जिल्ह्यात नऊ मुलींनी आपलं कर्तव्य निभावत वडिलांच्या मृतदेहाला अग्नी दिला. सर्व मुली मुखाग्नी देण्यासाठी स्मशानभूमीत पोहोचल्या होत्या. यावेळी सर्वांचेच डोळे पाणावले. सागर जिल्ह्यात वडिलांचं निधन झाल्यानंतर नऊ मुलींनी आपलं कर्तव्य निभावत मुखाग्नी दिला. हे दृश्य पाहिल्यानंतर उपस्थित अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मुलींनी फक्त मृतदेहाला मुखाग्नीच दिला नाही तर तिरडीला खांदाही दिला. स्मशानभूमीत त्यांच्यावर हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. मकरोनियाच्या मुक्तिधाम येथे हे दृश्य पाहण्यास मिळालं. Police S I Harishchandra Ahirwar ward क्रमांक सतराच्या दहाव्या बटालियन क्षेत्रात वास्तव्यास होते. सोमवारी ब्रेन हॅमरेजमुळे त्यांचं निधन झालं. हरिश्चंद्र यांना एकूण नऊ मुले असून एकही मुलगा नाही. यामुळे हरिश्चंद्र यांनी मुलींचा सांभाळ मुलांप्रमाणेच केला होता. त्यांच्या सात मुलींचं लग्न झालं असून आता त्याच मुलींनी शेवटच्या क्षणी आपलं कर्तव्य पार पाडलं आहे. मुलींनी आपल्या वडिलांना हिंदू परंपरेनुसार खांदा दिला आणि इतरही विधी पार पाडले. विशेष म्हणजे लोकांनीही यावेळी त्यांना पाठिंबा दिला. मुलगाच म्हणजे सर्व काही नाही असेही ते म्हणाले. सात मुलींचं लग्न झालं असून रोशनी आणि गुडिया या दोन मुली अविवाहित आहेत. मुलगी वंदनाने सांगितलं की वडिलांचा आमच्या सर्वांवर फार जीव होता. आम्हाला भाऊ नाही, यामुळे सर्व छोट्या बहिणी अनिता, तारा, जयश्री, कल्पना, रिंकी, गुडिया, रोशनी आणि दुर्गा यांनी एकत्रित कर्तव्य पार पाडण्याचं ठरवलं. वडीलच आमचं सर्व काही होते. विशेष म्हणजे बुंदेलखंडमध्ये मुली आणि महिलांना प्रवेश करण्याची परवानगी नाही. पण आता समाज जुन्या परंपरांना तोडीत काढत आहे. मुलींनी वडिलांवर अंत्यसंस्कार करणं इतरांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे.